अनंत टी देई रिफ्रेश हमी.
थेट एक राजकीय प्रश्न. नारायण राणे लोकसभा निवडणूक लढवणार अशी चर्चा जोरात आज सकाळपासून रंगते. काय नेमकी वस्तुस्थिती? राणे साहेब रिंगणात दिसणार का?
मी अजून यासंबंधी कोणती चर्चा कोणाशी केली नाही. माझ्या पक्षाच्या वरिष्ठांशी बोलल्यानंतर मी निर्णय घेईन. अद्याप माझा कुठलाही निर्णय झालेला नाही.
परंतु असं काही संकेत वरिष्ठांकडून आम्हाला जी माहिती मिळाली ती केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं की
तुम्ही जज करा ना, तुमची माहिती किती खरी खोटी. मी काही सांगणार नाही याच्यावर. मी तुम्हाला अगोदर बोललो आणि हा विषय असता तर मी थांबलो पण नसतो तुमच्यासाठी. आता एवढे चांगले या इमारती होत आहेत, 145 वर्ष पूर्वी इमारत झाली ती आत्ता होत आहे, त्याचं तुम्हाला काय नाविन्य नाही. हा नारायण राणे उभा राहिला तर काय सगळ्यांनाच कळणार, देशात कळणार. तुम्हाला काय त्याच्यात म्हणजे कोणाला सांगायचं तर सांगून टाका, माझ्याशी बोल ना म्हणा शिवसेनेवाल्यांशी.
सध्या आंबोलीमध्ये विनायक राऊतांनी तो त्याच्यावर स्टेटमेंट दिलंय की राणे उभे राहणार नाही.
हां,
त्यांनी डिक्लेअर केलं होतं की मी निवडणूक लढवणार नाही. ते निवडणुकी आधीच कच खालेले. त्याचा एक
त्याला घाबरून मला मांजरा कुत्र्यांना मी घाबरत नाही, हे दे सांग त्याला. कुत्री मांजरांना मी नाही घाबरत. आणि निवडणुकीत का अशा ह्याच्या कारणासाठी नाही म्हणालो. आता सगळं झालं ना, आयुष्यात मिळालं ना, त्याच्यासारखं काय आहे, कुठे पण लोंबकळत राहायचं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.